काय सांगायला आपण आपण एस पी साहेबांना निवेदन द्यायला?
खरं तर हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, युवासेना प्रमुख आदित्य साहेब आणि आमच्या आधारस्तंभ वहिनी साहेब, जी फलटणमध्ये घटना घडली, मी शिवसेना उपनेता सौ छायाताई शिंदे, अतिशय निंदनीय, अगदी सासपटचं प्रकरण झालं, त्याला अगदी पंधरा दिवस सुद्धा उलटले नाही तोपर्यंत फलटण सारखी एका डॉक्टरवर, वेल एज्युकेटेड सुशिक्षित महिला, सुशिक्षित माझी मुलगी, एका गरीब कुटुंबातील मुलगी, खरं तर तिच्याबद्दल ज्या वेळेस मीडियात बघितलं अतिशय वेदना झाल्या की ते तुम्हाला मीडिया पुढे आम्ही सांगू बी शकत नाही. अरे कसलंही मुरदाड सरकार आहे. आज एवढा आम्ही एस पी साहेबांना निवेदन देऊन गेलो, रुपालीताई चाकणकरांना भेटलो, त्याच वेळेस सांगितलं होतं की प्रशासन एवढं जागृत ठेवा, इथं कुणालाही पाठिंबा घालू नका, इथं महिला माझ्या सुरक्षित नाही. सगळ्यात जर मोठा प्रश्न उभा असेल तर महिला सुरक्षितेचा आहे. माझ्या मुलं मुली सुरक्षित नाही आहेत आणि हे सुरक्षितेचे बाब एक दहा दिवसापूर्वी, दहा दिवस पण झाले नव्हते सांगून, तर दहाव्या दिवशी हे प्रकरण उघडकीस आलंय. मला एक सांगा, त्याच वेळेस मी मागणी केली होती ताईंना की ताई साहेब तुम्ही काहीच करू नका, तुम्हाला आम्हाला आत टाकायचे तर आत टाका, पण नराधम आमच्या हातात द्या, आम्ही एकदा त्याला फाशी देतो आणि एकदा जर का एखाद्याला अशा गुन्हेगाराला फाशी दिली तर परत मायका लाल कुठला अशी करणार नाही, अशी चूक परत करणार नाही, त्यासाठी एकदा आमच्या ताब्यात द्या. मान्य आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाप्रमाणे तुम्ही वागताय, मान्य आहे आम्हाला ते संविधान, पण पण कुठपर्यंत? महिला मुली सुरक्षित नाहीत. आज सगळ्या खेळ ग्रामीण भागातल्या महिला मुली माझ्या शाळेत जातात, पाच वाजता दहावीची शाळा सुटती, पाच वाजता मुलींची शाळा ग्रामीण भागात शाळा सुटती, घर ते शाळा जवळजवळ पाच किलोमीटरचं अंतर आहे, तीन किलोमीटरचं अंतर आहे, चार किलोमीटरचं अंतर आहे. त्या मुली रस्त्याने चालत येतात, रस्त्याने येताना पालकांना आता घरी बोलवून घ्यायला लागल्यात की पप्पा मला शाळेत न्यायला या, मी एकटी चालत येऊ शकत नाही. आज ग्रामीण भागात एवढा मोठा भयानक प्रश्न उभा राहिलाय आणि माझे शासनाला, प्रशासनाला आणि सगळ्यांना, पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा माझं सांगणं आहे, एस पी साहेबांना सुद्धा माझं सांगणं आहे, एस पी साहेब हे कुठंतरी सातारा जिल्ह्यात हे तिसरं मॅटर आतापर्यंत घडलंय, हे थांबलं पाहिजे आणि थांबवत नसेल तर नराधम आमच्या ताब्यात द्या, आम्ही बघतो काय करायचं ते. पण हे प्रशासनाला माझी विनंती आहे, कुणालाही पाठीशी घालू नका. एवढं मोठं प्रकरण होत असताना सुद्धा आज त्याला एकाला जरी फाशी दिली तर परत परत हे प्रकरण होणार नाही. त्यामुळे माझे हात जोडून हात विनंती करून सांगते की ही शेवटचं प्रकरण आहे. आता जर सातारा जिल्ह्यात नाही, ऑल महाराष्ट्रात नाही, ऑल हिंदुस्थानात जर अशी परत केस जर कुठं मिळाली, ऐकायला जरी आम्हाला आली तर आम्ही शासनाकडे, प्रशासनाकडे, सरकारकडे आम्ही जाणार नाही. लाडक्या बहिणीला ओवाळणी टाकण्यापेक्षा सुरक्षतेची ओवाळणी टाका अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो. नको आम्हाला तुमचे पंधराशे रुपये, ते पंधराशे रुपयाची भीक देण्यापेक्षा आम्ही सुरक्षतेची भीक मागतो तुम्हाला. सुरक्षा द्या, आता सध्या सुरक्षा महत्वाची आहे. आणि तुमचं सरकार आल्यापासून ह्या सरकारमध्ये महिला सुरक्षेचा अतिशय गंभीर प्रश्न उभा राहिलाय आणि ह्या प्रश्नावर कुणी चकार शब्द बोलायला तयार नाहीत. काल फलटणमध्ये झाल्या झाल्या माझ्या शिवसेनेच्या महिला आघाडीनं पुरुष पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं. तिथं आंदोलन केलं, मुख्यमंत्री साहेब येणार होते, उपमुख्यमंत्री साहेब दोघं पण येणार होते, हे तीन तिघचे तिघ येणार होते. त्यामुळे त्यांनी आमच्या शिवसेनेच्या काही महिलांना पोलीस स्टेशनला बसवून ठेवलं. का? त्या गुन्हेगार आहेत का? अहो जे गुन्हेगार आहेत ते पकडायचे ठेवले बाजूला आणि ह्यांनी त्यांच्यावर आवाज उठवला म्हणून तुम्ही त्यांना पोलीस स्टेशन मध्ये बसवून ठेवलं. हे कितपत सत्य आहे, कितपत चुकीचं आहे? सगळं चुकीचं आहे. चुकीची भूमिका करून हे करू नका अशी माझी विनंती आहे. तुम्ही कुठल्याही परिस्थितीत इथून पुढे असा गुन्हा घडता कामा नये. माझा ही जाहीर उद्धव बाळासाहेब ठाकरे आमची महाविकास आघाडीतर्फे राष्ट्रवादी काँग्रेस आहे, काँग्रेसच्या माझ्या पदाधिकारी महिला आहेत, सगळे पुरुष पदाधिकारी, आम्ही सगळेच एस पी ऑफिसला निवेदन द्यायला आलोय. ही शेवटच तुम्हाला आम्हाला सांगणार, इथं इथून पुढे काय सजा आणि शिक्षा द्यायची ते आम्ही भोगायला तयार आहे. इथून पुढे आम्हीच ती सजा आणि शिक्षा देऊ, एवढंच बोलेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी संजना जगदाळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या जिल्हाध्यक्षा. आम्ही आज इथे महाविकास आघाडीच्या वतीने एस पी साहेबांना निवेदन द्यायला, परवाच फलटणमध्ये घडलेली डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येप्रकरणी ही एक खेददायक, अत्यंत खेददायक घटना आहे. आज मुलीला डॉक्टर करताना अगदी सामान्य कुटुंबातली ती होती, शेतकरी कुटुंबातले तिचे आई वडील होते, त्यांनी डॉक्टर करताना कर्ज काढून किती कष्टातून तिला आज उभे केले आणि ऐन नोकरीच्या ह्याच्यात आणि डॉक्टरकीच्या ह्याच्यात तिने दोन तिच्यावर आत्महत्या करण्याचा प्रसंग येतोय, हे खेददायक आहे. तिने ऑफिसमध्ये असेल किंवा गरीब कुटुंबातली असल्यामुळं दोन्हीकडून बर्डन असेल तिला, त्यामुळं ती एक मुलगी जेव्हा आत्महत्या करते त्यामागं काहीतरी कारण असतात. इतक्या टोकाला जी तेव्हा पोहोचते त्यावेळी तिला निश्चितच त्रास असणार आहे. पोलीस प्रशासना पोलीस प्रशासनातला एक अधिकारी तिला दबाव आणत होता किंवा त्रास देत होता, ह्याची वेळीच जर दखल घेतली असती. अजून एक ते दुसरा एक आरोपी आहे, ती तिने सुद्धा तक्रार अर्ज केले होते, त्याची वेळीच जर दखल घेतली असती, पोलीस स्टेशननी दखल घेतली असती, प्रशासनाने दखल घेतली असती तर आत्महत्येची वेळ तिच्यावर आलीच नसती. आणि त्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. न्याय मिळाला तर सगळ्या महिला आम्ही रस्त्यावर उतरू आणि याच्यापेक्षा मोठं आंदोलन करू.
निषेध व्यक्त केला.
त्याबद्दल काय सांगा?
डॉक्टर संपदा मुंडेंनी हातावरती आरोपींची नावं लिहिली आणि अगदी त्याचीच पुनरावृत्ती आम्ही या ठिकाणी झाले की तिने जे संदेश दिलेला आजही त्या जगामध्ये नाहीये, पण तिच्या वतीनं आम्ही या ठिकाणी न्यायाची मागणी करतोय. तिनं ज्याप्रमाणे डाव्या हातावरती लिहिलेलं आहे त्याप्रमाणेच आम्ही सर्व महाविकास आघाडीच्या महिलांनी तिच्या न्यायासाठी, तिच्या आत्महत्येसाठी आणि त्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी या ठिकाणी आम्ही हातावरती लिहून आम्ही या ठिकाणी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला न्याय मागतोय. महिलांची मतं ज्यावेळी तुम्ही पन्नास टक्के घेता, राज्य चालवता, देश चालवता, त्या ठिकाणी पन्नास टक्के महिलांच्या सुरक्षेचा विचार का गेला करत नाही तुम्ही? महिलांची मतं घेता, राज्य भोगता, खूप मोठे मोठे व्यवस्था गप्पा हाणता, आश्वासनं देता आणि सुरक्षेच्या बाबतीत जर ह्या घटना घडत असतील तर या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं निषेध व्यक्त करतो. महिलांची सुरक्षितता यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं सातारा जिल्ह्यामध्ये निर्भया पथक असेल किंवा दक्षता समिती असेल, चांगल्या अगदी योग्य ठिकाणी त्याच्या मीटिंग्स लावून त्याची जनजागृती लोक महिलांपर्यंत, ज्या पीडित महिला आहेत त्या जरी पोलीस प्रशासनापर्यंत, एस पी साहेबांपर्यंत पोहोचू शकल्या नाहीत तर त्या निर्भयाच्या किंवा दक्षता समितीच्या महिलांपर्यंत पोहोचतील अशी आम्ही सन्माननीय कडूकर मॅडमच्याकडे विनंती केली आहे. आणि आमच्या पक्षाच्या वतीनं आमच्या प्रदेश अध्यक्ष सन्माननीय संध्याताई सवालके यांच्या आदेशानुसार या ठिकाणी आम्ही या घटनेचा निषेध व्यक्त करतो, निवेदन दिलेलं आहे आणि तिला न्याय मिळा मिळाला पाहिजे, कोणत्याही राजकीय दबावाला बळी पडू नये अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
महिला आयोग जरा जागा होतो, तुम्हाला काय वाटतं?
राज्य महिला आयोग हे पूर्ण निष्क्रिय आयोग आहे. न्याय महिला आयोगानं आतापर्यंत जर ते जाग्या असत्या त्या सन्मान्य रुपालीताई चाकणकर ह्या आठ दिवस झालं फक्त साताऱ्यात येऊन गेल्यात आणि आठ दिवसानंतर ही घटना घडते. हे हे म्हणजे काय, फक्त तुम्ही येऊन फेऱ्या मारून गेला म्हणजे महिलांना न्याय मिळत नाही. महिलांचे मूळ प्रश्न कोणते आहेत, महिलांना जाऊन विचारा, महिलांच्या तक्रारींच्या अर्जांची शहानिशा करा, तर ते महिला आयोग जागा आहे असं आम्ही म्हणू. महाराष्ट्रातलं महिला आयोग पूर्ण झोपा काढतंय या ठिकाणी आम्ही स्पष्टपणे आणि कणखरपणे इथं व्यक्त करतो.
महिला सुरक्षित राहतील का? पुढे काय वाटतं?
महिला सुरक्षित प्रशासन जर झोपलं, पोलीस प्रशासन या ठिकाणी संपदा मुंडेचा आत्महत्येला दुसरं तिसरं कुणी जबाबदार नाही, पोलीस प्रशासनातला एक सुशिक्षित पी I जबाबदार आहे, सुशिक्षित नागरिक जबाबदार आहेत.
प्रशासन झोपलं तर महिला सुरक्षित कशा?
मग महिला सुरक्षित राहतील का नाही हे प्रशासनानंच सांगितलं पाहिजे ना, हे प्रशासनानंच व्यक्त केलं पाहिजे. सन्माननीय कलेक्टर साहेब काय करतायत, सन्माननीय एस पी साहेब काय करतायत, पोलीस प्रशासन काय करतायत, मुख्यमंत्री काय करतायत, गृहमंत्री काय करतायत, हे झोपा काढतायत म्हणून या घटना इथं घडतायत. जर प्रत्येक महिलेच्या अर्जावरती शहानिशा झाली, तिचा उहापोह केला, तिचं दुःख जाणून घेतलं, तिच्या वेदना जाणून घेतल्या, आरोपीला बोलवून ठणकावून त्याला जा विचारला तरी सुद्धा ह्या पन्नास टक्के घटना थांबतील. पण या ठिकाणी आरोपी बाजूला राहतो आणि जे तक्रार द्यायला येतात त्यांनाच उलट तपास करून त्यांनाच आठ आठ नऊ नऊ तास उभा करून त्यांचेच मानसिक आणि शारीरिक छळ केला जातो. त्यामुळं महिला सुरक्षित राहायला पाहिजेत अशी आमची मागणी आहे. पण ह्या शासनामध्ये महिला सुरक्षित नाहीत आणि रुपालीताई चाकणकर ह्या फक्त फिरण्यापुरत्या आहेत. आम्ही त्यांचाही निषेध व्यक्त करतो. आम्ही सन्माननीय एस पी साहेबांशी बोलल्यानंतर राजकीय हस्तक्षेप कोणाचाही अद्याप झालेला नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. पण तक्रारदार जी संपदा मुंडे आहे तिनं माजी खासदारांचा आम्हाला त्रास होत होता, त्यांच्या पीएनचा मला दबाव होता, या ठिकाणी तिनं लिखित स्वरूपात दिलेला आहे. त्यामुळं आमची सर्व महिलांच्या वतीनं मागणी आहे की सीडीआर काढल्यानंतर कोण दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल, त्यामुळे सीडीआर रिपोर्ट जे आहेत ते काढले गेले पाहिजेत. त्याच्यात राजकीय हस्तक्षेप असेल, सामाजिक असेल किंवा वैयक्तिक असेल, कोणालाही शय दिला जाणार नाही याची पोलीस प्रशासनानं पूर्ण खात्री घ्यावी. माजी खासदार असतील, आजी खासदार असतील, जीव हा प्रत्येकाचा प्रत्येकाला प्रिय असतो. त्यामुळं खासदार असतील, आमदार असतील किंवा कुणी असेल, राजकीय किंवा वैयक्तिक, कुणालाही इथं गय केली जाणार नाही याची देखील पोलीस प्रशासनानं दखल घ्यावी.